राऊतांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पुढचा वारसदार महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवेल असं मोठं विधान राऊतांनी केलंय. संघाची चर्चा बंद दाराआड असते, शक्यतो ती बाहेर येत नाही, पण त्याचे संकेत असतात असं राऊत म्हणाले. तर नेमकं राऊत म्हणाले काय आहेत, आपण त्यांच्या शब्दांत ऐकूयात.
ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ठरवेल असं दिसतं
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या क्षणी. म्हणूनच मोदींना काल बोलावून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली आणि संघाची चर्चा ही बंद दाराआड असते, बंद दाराआड असते आणि ती बंद दाराआडची चर्चा शक्यतो बाहेर येत नाही. तरीही काही संकेत जे असतात ते संकेत स्पष्ट आहेत. संघ ठरवेल पुढला नेता आणि तो बहुतेक महाराष्ट्रातला असेल.
एकंदरीतच आता आपण ऐकलं की संजय राऊत नेमकं काय म्हणाले आहेत. मोठं विधान हे, सूचक विधान आहे. महाराष्ट्रातून जर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पुढचा वारसदार असेल तर तो नेमका कोण आहे याची चर्चाही आता सुरू झालेली आहे.